विनोबा भाव्यांची गीताई अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन अर्जुन म्हणाला करुणी करुणा माझी बोलिला जे त्या थोर आत्मविद्येने माझा हा मोह फेडिला उत्पत्तीनाशभूतांचे ऐकिले मी सविस्तर पळला पासूनी अभंग महिमा तुझा तुझे ते ईश्वरी रूप मानितो सांगसी जसे ते इच्छितो पाहू प्रत्यक्ष पुरुषोत्तमा तू जरी मानिसी शक्य मजते रूप पाहणे तरी योगेश्वरा देवा दाखवी तेची शाश्वत श्री भगवान म्हणाले पहा दिव्यतशी माझी रूपे शतसहस्र तू नानाप्रकार आकार विचित्रची वसुवायुपहा रुद्र तसे आदित्य अश्विनी पहा अनेक आश्चर्ये कधी कोणी न पाहिली इथे आज पहा सारे विश्व तू सचराचर माझा देहात एकत्र इच्छा दर्शन हे तुज चक्षूने पाहू न शकसी मज घे दिव्य ही माझा ईश्वरी योग तू संजय म्हणाला महायोगेश्वरे कृष्णे राया ह्या परी डाविले तेथ पार्थास थोरले रूप ईश्वरी बहुडोळे मुखे जात दर्शने बहु बहुअद्भुत बहुदिव्य अलंकार सज्ज सज्जदिव्यायुधे बहु दिव्यवस्त्रे फुले गन्ध लेवुनी सर्वतोपरि आश्चर्ये भरला देव विश्वव्यापी अनन्ततो प्रभासहस्रसूर्याञ्ची नभि एकवटे जरी तरीत्या थोरदेवाचा प्रभेशी न तुळे सारे जगातले भेद तेव्हा कालवले जसे देहात देव देवाचा, देखिले तेथ अर्जुने मग विस्मित तो झाला अंगी रोमांच दाटले प्रभू सहात जोडून बोलिला नतमस्तक अर्जुन म्हणाला देखे प्रभो देव तुझा शरीरी कोण दाटले भूत संघ पद्मासनी धरी विधाता ऋषींसवे खेळत दिव्य सर्प लेऊनी डोळे मुखहात पोट जिथे तिथे तूची अनंत मूर्ते, विश्वेश्वरा शेवट मध्य मध्यमूळ तुझानमी देखत विश्वरूपी प्रभो चक्र किरीटधारी प्रकाश सर्वत्र तुझा प्रचंड डोळे न पाहू शकती अपार जातु हे पेटत अगनी सूर्य, तू थोर ते अक्षर जाणण्याचे तुझाची आधार जगासंती, तू राखीसी शाश्वत धर्मनित्य मी मानितो तू परमात्मतत्व, किती भुजा वीर्य, किती पसारा डोळे कसे उज्वल चंद्र सूर्य હા પેટલા અગ્નિ તુજા મુખાત તુતા વિસી સર્વચી તેજે દાહી દિશા વિસ્તૃતરાળ વ્યાપુનિ તું એક ચિરાહિલાસી પાહુનિ હે અદભુત ઉગ્રરૂપ તિનહી જગે વ્યાકુળલી ઉદારા હે દેવ સારેરીઘતી તુજાત કોણી ભયે પ્રાર્થિત બદ્ધસ્ત माङ्गल्यगीते तुज संत परोपरी आळवितिः समस्त आदित्यविश्वे वसुरुद्रसाध्य कुमारदोघे पितृदेववायु गन्धर्वदैत्यान् सह यक्ष सिद्ध सारेकसे विस्मितपाहताति अफाटहे रूप असङ्ख्यडोळे मुखे भुजा उरु असङ्ख्यपाय असंख्य पोटे वराळ दाढा या दर्शने व्याकुलोकमि भेदूनि आकाश भरङ्गी फाडूनि डोळे उघूनि तोण्डे तु पेटलासि बघजीव माजा भ्यादे शम आीर कराळ दाढा तोंडे। अग्नि अग्निसमदे काचि दिग्मूढ सुखते पळाले प्रसन्न हो कि जग हे तुझे चि अहाकसे हे धृतराष्ट्रपुत्र घेऊनिया राजसमूह सारे हे भीष्म हे तसाची कर्ण हे आमुचे वीरहिमुख्य मुख्य त्वरेनेची त्वरे मुखात भयाणजी भ्या सुरजात दाढा दातात काही शिरली शिरेजी त्यांचे जसे पीठची तो मी जसे नद्यांचे सगळे प्रवाह वेगे समुद्रातची धाव घेती तसे तुझा हे जळत्या मुखात जाती नरवीर सारे भरून या वेग जसे पतंग घेती उड्या अग्निमुखी मराया तसे चिहे लोक तुझ्या मुखात घेती उड्या वेग भरे मराया समस्त लोकांस गिळून ओठ तू चाटितोसी जळत्या जिभांनी वेढून विश्वास समग्र तेजे भाजे प्रभो उग्र तुझी प्रभाही सांगा असा कोण तुम्ही भयान नमो तुम्हा देव वरान कोपा जाणावया उत्सुक आदिदेवा ध्यानि नये की श्री भगवान म्हणाले मी काळ लोकांतक वाढलेला भक्षावया सिद्ध इथे जनांस, हे नष्ट होतील विनाही झाले उभे जे उभयत्र वीर ऊठ मिळीव कीर्ती जिंकून निष्कंटक भोगी, मी मारिले हे सगळेची आधी निमित्त हो केवळ सौव्यसाची द्रोणास भीष्मास जयद्रथास कर्णादिवीस रणांगणात मी मारिलेल्यांस मारी, मारी। निशंक झुंजे जय तो तुझाची संजय म्हणाला ऐकून हे अर्जुन कृष्ण वाक्य भ्याला जसा जोडी, कृष्णा सवंदूनी पुनश्च बोले लवनि याते गळा भरूनी, जगी तुज्यायुक्त कीर्तनाने आनन्द लोटे अनुराग दाटे भ्याले कसे राक्षस घेती, हे वंदिती सिद्ध समूह सारे प्रभो न का हे तुज वंदितील कर्त्यास करता गुरु तू गुरुस आधार तू अक्षर तू अनंता आहेस नाहि सपलीकडे तू देवादी तू पुराण आत्मा ह्या अंतिम आसरा तू तू जाणतसि तुझ विश्व अनंत रूपा। तू अग्नी तू समस्त देव प्रजापते तू चिपिता वडील असो नमस्कार सहस्रवार पुन्हा पुन्हा आणि पुन्हा पुन्हाही समोर मागे सगळी कडेची असो नमस्कार जिथे जिथे तू उत्साह सामर्थ्य तुझे अनंत तू सर्व की सर्व तुझ्या चिपोटी समानमानी अविनीत भावे कृष्णागड्याः कशी चिमारी न जाणताः महिमा तुजामि प्रेमे प्रमादे बहु बोल बोले खेळे निजे स्वैरचिखात बैसे चेष्टा करी सर्व तुझा समोरो, जनी मनी वा तुज तुझे कुणास आहे बाप चरा चरास आहे समोठी मोठी गुरुदेव तातू तुझी न जोडी तुझ कोण मोडी तिनी ह्या उपमाची थोडी म्हणून नि लोटांगण घाली तो मी प्रसन्न होई स्तवनीय मूर्ते क्षमा करीबा मजले कराते सखा सख्याते, प्रिय तू प्रिया ते अपूर्व पाहून अपार धालो परी मनी जाय पुन्हा बघू दे मजतेची रूप प्रसन्न होई जगदीश्वरा तू घेई गदा चक्र किरीट घाली तसेची पाहू तुझ इच्छितो मी बाहू सगिळू निपोटी पोटी चहू भुजांचा नटविश्वमूर्ते श्री भगवान म्हणाले प्रसन्न हो नि योग हे दाविले मी तुझं विश्वरूप अनन्ततेजोमय आद्यथोर जे पाहिले आजवरी न कोणी, भोकूनि या वेदकरुनि कर्मे यजूनि वा उग्रतपे तपूनि देवूनिदाने जगति न शक्य तुझा विना दर्शन हे कुणास हो न को व्याकुलमूढभावे पाहूनि हे रूपभयाण माजे प्रसन्नचित्ते सोडूनी तू पहा पुन्हा ते प्रियपूर्व रूप संजय म्हणाला बोलूनी ऐसे वासुदेवे पार्थास ते दाखविले स्वरूप भ्याल्यास आश्वासन द्यावया तो झाला पुन्हा सौम्य उदार देव अर्जुन म्हणाला पाहुनी हे तुझे सौम्य मानुषी रूप माधवा झालो प्रसन्न मी आता आलो भानावरी पुन्हा श्री भगवान म्हणाले हे पाहिलेस तू माझे दुर्लभ दर्शन आशा चिरा कुणी ज्याची झुरती नित्यदेवही यज्ञदान तपे केली वेदाभ्यासही साधिला तरी दर्शन हे माझे न लाभे लाभले तुझ लाभे अनन्यभक्तिने माझे हे ज्ञानदर्शन दर्शने होय प्रवेश मगतत्वता, माझा कर्मात जो मग्न भक्तिने भरला निर्वैरो, मिले तो मजमत पर अध्याय अकरावा समाप्त